अकोल्यातील बेपत्ता युवकाचा शोध चार महिन्यापासून लागेना, कुटुंबाचा पोलिसांकडे टाहो. कृषीनगर अकोला येथील ग्रस्त दीपक बनसोड, वय बेचाळीस वर्ष, न्यू भीम टायगर अकोला हे ग्रस्त दिनांक चार दहा दोन हजार चोवीस पासून आपल्या जुना बायपास कृषीनगर न्यू भीमनगर घरून बहिणीच्या घरी बाळापूर येथे जातो म्हणून निघून गेले, तेव्हापासून ते घरी परतलेच नाही. त्याबाबतची तक्रार त्यांच्या आईने पोलिसात दिली आहे. दीपक बनसोड मानसिक मतिमंद मूकबधीर रुग्ण असून त्यांना बोलता येत नाही. त्यांचा शोध नातेवाईकांनी घेतला असून त्याचा अद्यापही पत्ता लागला नसल्याने कुटुंब कमालीचे धास्तावलेले आहेत. व्यक्तीला शोधण्यासाठी त्यांची म्हातारी आई व त्यांचे काही नातेवाईक वनवन भटकत असून पोलिसांकडून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने त्यांच्या कुटुंबियांनी सांगितले, मुलगा जिवंत आहे की मृत्यू झाला त्यांना अद्यापही माहिती नसल्याने कमालीची चिंता कुटुंबात वाढलेली आहे. दीपक बनसोड नावाची व्यक्ती कोणत्याही गावात, तालुक्यात किंवा जिल्ह्यात आढळल्यास त्यांनी दिलेल्या मोबाईल क्रमांक nine zero one one five one double two three nine किंवा seven seven four one three four two five five four eight या क्रमांकावर फोन लावून मदत करावी अशी विनंती त्यांच्या वृद्ध आईने केलेली आहे. किंवा आपल्याला आढळल्यास आमच्या चॅनलला संपादकाला सुद्धा आपण याबाबतची माहिती देऊ शकता. Maharashtra Star News one प्रे ब्युरो प्रेमदास तायडे, अकोला.
ब सावित्रीबाई बनसोड आहे. माझा मुलगा चार महिनेपासून हरपलेला आहे, बिनपत्ता आहे. त्याला बोलता नाही येत, त्याला काही समजत नाही, सांगता नाही येत. मी भीम सुरतीनगर, न्यू भीमनगर, अकोला ही पत्ता आहे. कुणाला बी कृपा करून आढळला तर त्याच्यावर संपर्क करा. पोलीस कंप्लेंट केलेली आहे, तरी काही त्याचा पातूरपासून पत्ता लागलेला नाही. पार पातूरपासून नापत्ता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.